आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र शासनातर्फे गोवंश हत्या बंदी कायदा लागू करण्यात आला आहे. सदर कायद्यानुसार गाय किंवा गोवंश यांची कुर्बानी करणे बेकायदेशीर कृत्य असून शिक्षेस पात्र असे कृत्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. दिनांक 7 जून 2025 रोजी बकरी ईद सण साजरा करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरासह परिसरामध्ये गोवंश सदृश जनावरांची हत्या थांबवण्याबाबत निवेदन शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या नावे शिंदखेडा शहरातील गोरक्षक आणि हिंदू बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे. शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या आवारात सदर निवेदन देण्यात आले. निवेदन शिंदखेडा पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार हवालदार रवींद्र इशी यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की 7 जून 2025 रोजी बकरी ईद सण आहे. या दिवशी शिंदखेडा शहरासह परिसरात काही समाजकंटक हेतुपुरस्सर हिंदू धर्मासाठी पवित्र असलेली गोवंश सदृश जनावरांची हत्या करून बकरी ईद साजरी करतात. मागील वर्षी अशीच घटना शिंदखेडा शहरातील रज्जाक नगर येथे घडली होती. याविषयी जागृत हिंदू बांधवांनी सदर बाब ही वेळीच प्रशासनाच्या लक्षात आणून दिली होती आणि गोहत्या करणारे समाजकंटकांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला होता. असाच प्रकार पुन्हा घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने याबाबत वेळी सावध होऊन आपल्या प्रभावी यंत्रणेच्या माध्यमातून अशा समाजकंटकांचा शोध घेऊन कठोर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राजेंद्र मराठे, भूषण पवार, गुलाबराव बडगुजर, जीवन देशमुख, सचिन महाजन, भूषण देसले, अनिल मराठे, निलेश चौधरी, नाना मराठे, गुलाब सोनवणे, धनराज निकम, अनिल धोबी आदी उपस्थित होते. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा पोलिसातर्फे शहरातील सर्व मांस विक्रेते आणि खाटीक यांना नोटीसीद्वारे कळवण्यात आले आहे की कुर्बानीमध्ये गोवंशाची कुर्बानी देण्यात येणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच कुर्बानी देण्यात येणाऱ्या जनावरांची नेमून दिलेल्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून तपासणी करून प्रमाणपत्र हस्तगत करून घ्यावे. कुर्बानीनंतर निरुपयोगी वस्तू, मांस, कातडे आणि इतर अवशेष वाहून नेण्याकरिता योग्य ती व्यवस्था करावी. निरुपयोगी मांस, कातडे आणि इतर अवशेष धार्मिक स्थळासमोरून वाहतूक करू नये आणि ते वाहतूक करताना अवशेष खाली रस्त्यावर पडून इतर कोणत्याही समाजाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. तसेच कुर्बानी करताना त्याचे चित्रीकरण करून सोशल मीडियावर टाकण्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अशा कोणत्याही प्रकारचे कृत्य होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असे नोटीसद्वारे कळवण्यात आलं आहे.
या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही पोलीस डिपार्टमेंटचे जे कर्मचारी त्यांच्याशी चर्चा केली. हे सगळे गोरक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर पोलीस डिपार्टमेंटतर्फे या इथं सांगण्यात आलं की शिंदखेडा शहरात जेवढे बी मटण विक्रेते आहेत, ते जे दुकानदार आहेत किंवा खाटीक आहेत, हे सर्वांना ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंश सदृश मांस विक्री किंवा त्यांची हत्या करणे हे सगळं प्रतिबंधित आहे. आपल्या भारतातील 1995चा जो कायदा आहे त्यानुसार गोहत्या करणं हे तर त्या त्या विषयानुसार ते ते त्या पार्श्वभूमीवर या लोकांनी ते तिकडे प्रत्येकाला एक नोटीस देत आहेत आणि त्या नोटिसीद्वारे त्यांना बांधून घेतलेलं आहे पोलीस डिपार्टमेंटने. जर कधी या 4 दिवसात या प्रकारे काही हत्या करण्यात आली तर त्यांच्यावर या नोटीसलाच एक प्रूफ म्हणून धरण्यात येईल आणि त्यांच्यावर मोठा एक गुन्हा दाखल करण्यात, गोहत्येचा गुन्हा दाखल करण्यात येईल. तर या ठिकाणी आपण हे सर्वजण गोरक्षक या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी त्या पोलीस डिपार्टमेंटला निवेदन देण्यात आलेले आहे.
मागच्या वर्षी ईदच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गोहत्या झाली होती शिंदखेडा शहरात आणि त्याचे वाईट परिणाम झाले होते. तसे व्हायला नको म्हणून आम्ही पोलीस डिपार्टमेंटला निवेदन दिलं. मागच्या वेळेस बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षक त्या ठिकाणी गोहत्याचे पूर्ण पुरावे सोबत आम्ही पोलीस डिपार्टमेंट सोबत घेऊन पूर्ण विल्हेवाट लावली होती डिपार्टमेंटला इथं आणून. आणि परत अशी घटना व्हायला नको म्हणून आम्ही आज डिपार्टमेंटला परत सोबत घेऊनच कारवाई करण्यासाठी सक्षमची माहिती दिली आहे. असं परत घटना घडल्यास दोन गटात आणखीन तणाव निर्माण होईल, असं होऊ नये म्हणून आज निवेदनद्वारे आम्ही डिपार्टमेंटला पूर्ण माहिती दिली आहे.
आपली त्या ठिकाणी चर्चा झाली, त्या ठिकाणी चर्चेमध्ये तरी सूचना देण्यात आल्या, जसं की काही नोटीस वगैरे देण्यात, त्याविषयी काय माहिती?
नानांनी आम्हाला सांगितलं की यावेळेस ईदच्या एक दिवस अगोदरपासून तर 4 दिवसापर्यंत कत्तलखाना पूर्ण सील करण्यात येणार आहे आणि अशी घटना होणार नाही म्हणून आम्ही पूर्ण काळजी घेणार आहोत आणि पूर्ण जिथे जिथं जिथं अशी घटना होतील तिथे तिथे आम्ही होर्डिंगद्वारे सूचित करण्यात आहोत की अशी घटना व्हायला नको, गोरक्ष गोहत्या व्हायला नको म्हणून.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.